विधानसभा निवडणूक जवळ आल्याने येवला मतदारसंघात अनेक नेत्यांना आमदारकीचं दिवा स्वप्न पडू लागले. अशातच नवख्यांनी देखील गुडघ्याला बाशिंग बांधलं तर नवल काय? संभाव्य उमेदवारांमध्ये शरद पवार राष्ट्रवादी गटाचे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, jaydatta holkar, उद्धव ठाकरे गटाचे युवा नेते कुणाल दराडे, सचिन आहेर, भाजपच्या अमृता पवार, संभाजी पवार इच्छुक असल्याची जोरदार चर्चा मतदारसंघात आहे. शिंदे यांची तालुक्यात रायगड ग्रुपच्या माध्यमातून असलेले हितसंबंध, कार्यकर्त्यांची फळी, प्रत्येक गावाशी जोडलेली नाळ व केलेले काम या बळावर विधानसभेच्या तयारीला ते लागलेत. तर दराडे यांचे कुणाल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आरोग्य, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात भरीव योगदान आहे. सचिन आहेर युवा असल्याने युवा वर्गाचे त्यांच्याकडे जास्त चाहते आहेत. तर गेल्या 4 वर्षांपासून अमृता पवार यांनी तालुका अक्षरशः पिंजून काढलाय. ग्रामपंचायत आणि लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सर्वश्रुत असलेले jaydatta holkar यांची येवला, लासलगाव, विंचूर मतदारसंघावरती मजबूत पकड आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघावरती तसा काँग्रेसचा वरचष्मा राहिला आहे. मात्र 1995मध्ये सेनेने या जागेवरती आपला कब्जा केला आणि कल्याणराव पाटील सलग 2 वेळा इथून आमदार झाले. मात्र 2004मध्ये तालुक्यातील अंतर्गत राजकारणातील कलहामुळे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी भुजबळांना निमंत्रित केलं आणि सर्व इतिहास मोडीत काढत गेल्या 20 वर्षांपासून येवल्यातील मतदारांनी भुजबळांना निवडून दिलं. 20 वर्षांच्या काळात अनेक राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्या आणि तालुक्यातील अनेक नेत्यांचे आमदार होण्याचं स्वप्न भंगलं. एवढंच नव्हे तर स्वतः माणिकराव शिंदे यांनी देखील 2009च्या निवडणुकीत भुजबळांविरुद्ध दंड थोपटलं होतं. या काळात भुजबळांनी डोंगरगाव पोहोच कालवा, क्रीडा संकुल, मिनी सचिवालय, नाट्यगृह, पोलीस स्टेशन, ग्रामीण रस्ते, सभागृह आणि मतदारसंघातील अनेक मंदिरं, कब्रस्थानं आदी योजना सरकारच्या माध्यमातून राबवल्या. ही त्यांची जमेची बाजू. आणि ही जरी त्यांची जमेची बाजू असली तरी सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय आणि स्थानिक कार्यालयाकडून कार्यकर्त्यांची होणारी हेळसांड यामुळे अनेक कार्यकर्ते दुरावले असल्याचे चित्र सध्या तरी दिसतंय. maratha arakshan, भाजपची सलगी यामुळे येणाऱ्या काळात मराठा आणि मुस्लिम मतांवरती परिणाम होणार हे मात्र निश्चित. हे मुद्दे प्रभावी ठरून पुढील काळात तालुक्यातील राजकारणाला कलाटणी मिळेल असा आशावाद अनेकांना असल्यानेच इच्छुकांनी विधानसभेसाठी कंबर कसली आहे. भुजबळ विरुद्ध कोण हा प्रश्न सध्या तरी अधांतरी आहे. याबद्दल तुर्तच भाष्य करणे उचित नसलं तरी येवला मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागणार आहे. यामुळे निवडणुकीचा निकाल काहीही लागला तरी येवलेकरांसाठी इतिहासच घडणार हे एवढं मात्र नक्की.